नमस्कार. आठ मार्च महिला दिनानिमित्त सर्व महिला वर्गाला खूप खूप शुभेच्छा. खास आपणासाठी एक कविता घेऊन आलोय. कवितेचे शीर्षक आहे तिचे थांबणे. ऐकूया. असं म्हणतात की वेळ कधीच कुणासाठी थांबत नाही. असं म्हणतात की वेळ कधीच कुणासाठी थांबत नाही, पण वेळेचं गणित साधणाऱ्या ती तिला मात्र थांबावं लागतं वेगवेगळ्या रूपामध्ये. उदाहरणार्थ साध्या साध्या गोष्टी. पोळपाटावर एक पोळी लाटून तयार असते इतकी जलद, पण ती थांबून राहते तव्यावरची आधीची पोळी नीट भाजून होईपर्यंत. कंटाळा आला म्हणून अर्धी कच्ची सोडत नाही. कधी घामाघूम होऊन, कधी पाय, कधी पाठ दुखत असते, तरीही सगळी कामं आटोपल्यावर ती ओट्यापाशी थांबते, गॅसवरचं दूध ओतून वाया जाऊ नये म्हणून. तशीच जोडीदार आकाशी उंच झेप घेत असताना घरट्यातल्या पिलांच्या पंखात बळ येईपर्यंत ती थांबते. शी शू सांगता येणाऱ्या पण आपल्या आपण आवरता न येणाऱ्या मुलाबाळांसाठीच कधी सोबतीला तर कधी बाथरूमच्या दाराशी ती थांबून असते. मुलांकडून अभ्यास करून घेताना शब्द, वाक्य, गणित, व्याकरण सगळं बरोबर येईपर्यंत ती थांबते. मुलं लहान असो वा मोठी, परीक्षा, पालकसभा, त्यांचं अभ्यासासाठी पहाटे लवकर उठणं, रात्री उशिरा झोपणं, सगळ्यांसाठी ती त्यांच्या पाठीशी थांबते. चहा कॉफीचा एक निवांत घोट नवऱ्याबरोबर घ्यायचा म्हणून ती थांबते. तेवढ्याच तेवढ्याच चार निवांत गप्पा होतील एकमेकाचे त्रास ताण शेअर करण्यासाठी. घरातल्या सगळ्यांना जेवण वाढून होईपर्यंत, कुणी उशिरा येणार असेल तोपर्यंत ती थांबते जेवायची. सगळ्यांच्या पाठीशी ती थांबते. खरं तर ती पाठीशी थांबते म्हणून सगळं चाललंय व्यवस्थित. काय हरकत आहे हे मान्य करायला? तिच्या या थांबण्यातही एक ऊर्जा आहे. त्या ऊर्जेमुळंच वेळ चांगली चालली आहे. अशा वेळेस प्रत्येक घरात ती मात्र पाठीशी थांबून आहे, अगदी स्ट्रॉंग. एकही दिवस किचन बंद नाही. कंटाळा येतो, थकवा येतो तरीही रोजच्या रोज सगळी स्वच्छता, एक्स्ट्रा काळजी. कोणत्याही आजारपणाला घरात शिरकाव करून द्यायचा नाही असं तिने मनाशी पक्क ठरवलंय.
म्हणूनच म्हटलं, तिच्या या थांबण्यातही एक ऊर्जा आहे. या ऊर्जेमुळंच कठीण वेळही निघून जाईल. मित्रांनो, प्रत्येक घरातील तिला सादर नमन. आपणास ही कविता आवडली असेल तर कवितेला एक लाईक आणि कृष्ण उवाच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.